नमस्कार मित्रांनो, ग्रोथ एम्पायर कम्युनिटीमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि भरपूर सारे IPO आता येत आहेत कंटिन्युअसली. ह्या हप्त्याला जवळपास 6 ते 7 IPO सध्या ओपन आहेत. त्यामध्ये एक खूप इंटरेस्टिंग IPO आहे, त्याबद्दल आता आपण आज चर्चा करणार आहोत या व्हिडिओमध्ये. ते IPOचं नाव आहे GK energy limited. या IPOमध्ये खूप चांगला IPO आहे. यांचा जो काही रेव्हेन्यू आहे, प्रॉफिट आहे, तो खूप चांगल्या प्रकारे वाढत आहेत. त्यामुळे या IPOमध्ये आपल्याला खूप चांगला प्रॉफिट होण्याचे चान्सेस आहेत. म्हणून व्हिडिओला सर्वांनी पूर्ण बघायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही ठरवू शकत आहात या IPOला अप्लाय करायचे का नाही ते. याच्यामध्ये किती प्रॉफिट होऊ शकतो आहे ते पण मी लास्टपर्यंत सांगणार आहे. व्हिडिओला तुम्ही चांगल्या प्रकारे बघायचं आहे, ठीक आहे. तर let's go. सगळ्यात पहिले ही कंपनी काम काय करते हे आपण जाणून घेऊ. तर ही कंपनी जर बघितली तर ही कंपनी मेनली काय करते तर सोलर याच्यामध्ये काम करते. तर जे पण शेतकरी आहेत, तर तुम्हाला सर्वांना माहिती असणार आहे, तर PM Kusum scheme म्हणून एक स्कीम आहे गव्हर्नमेंटची. तर याच्या अंडर काय केलं जातं, सबसिडी दिली जाते. जे काही शेतकरी आहेत त्यांना सिंचन पद्धतीसाठी किंवा पंप बसवण्यासाठी, शेतामध्ये पंप बसवण्यासाठी त्यांना सबसिडी दिली जाते आणि ते पैसे जे काही ते गव्हर्नमेंट भरते आणि त्यांना फ्रीमध्ये ती गोष्ट दिली जाते. तर हे जे काही कॉन्ट्रॅक्ट आहे ते या कंपनीला गव्हर्नमेंटकडून मिळालेलं आहे एक प्रकारे. आणि त्याच्या अंडर ही कंपनी काय करते तर जे पण आपले सोलर पंप आहेत ते बसवण्याचं काम करते शेतकऱ्यांकडे. तर त्यामुळं इंटरेस्टिंग आपल्याकडे कंपनी आहे, म्हणजे यांच्याकडे चांगला रेकॉर्ड बेस आहे आणि यांची ऑर्डर बुक पण चांगली आहे. आता IPOबद्दल जर आपण जाणून घेतलं तर जवळपास 464 कोटी रुपयाचा IPO आहे, म्हणजे चांगला IPO आहे, खूप छोटा पण नाही, खूप मोठा पण नाही. आणि मेन बोर्डचा IPO आहे. तुम्हाला 14-15 हजार रुपयाच्या आसपास याच्यामध्ये पैसे लागणार आहेत, नॉर्मल गोष्टी आहेत. तर हे मी तुम्हाला कंपनीच्या अबाउटबद्दल सांगितलं. त्यानंतर कंपनी हे जे काही पैसे आहेत ते कशासाठी वापरणार आहे, तर कंपनी हे जे काही पैसे आहेत ते वापरणार आहेत लाँग टर्म कॅपिटल रिक्वायरमेंटसाठी. म्हणजे त्यांना काही गोष्टी जे काही ते बनवायचे असणार आहे सोलरमध्ये, त्याच्यामध्ये त्या गोष्टीसाठी हे सर्व पैसे वापरले जाणार आहेत. कॅपिटल रिक्वायरमेंट म्हणजे चांगली गोष्ट आहे, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. त्यानंतर आता आपण पुढची गोष्ट याच्यामध्ये हे बघू, कंपनीचे थोडेसे फायनान्शियल्स आपण बघू. त्यांची जे काही बॉरोईंग आहे ना ती भरपूर वाढलेली आहे, तुम्ही जर बघितलं तर, ठीक आहे, 217 कोटी रुपये आहेत. पण हे जे काही पैसे इथं वापरले जाणार आहेत ना आपल्याकडून IPOमधून, हे पैसे कर्ज भरण्यासाठी नाही वापरले जाणार आहेत, कारण ही कंपनी अजून पण भरपूर मोठी आहे, त्याच्यामुळे 217 कोटी रुपये कर्ज यांच्यासाठी खूप जास्त नाही, ठीक आहे. त्यानंतर आता नेटवर्थ जर आपण बघितले, यांची खूप चांगल्या प्रकारे वाढलेले आहे. 2023ला फक्त 19 कोटी रुपये होते, आता 209 कोटी रुपये झाले आहे, म्हणजे जवळपास 10 पट वाढलेले आहे 2 वर्षामध्ये, ठीक आहे. तर एकदम तगडी कंपनी आहे, जसं मी आधी सांगितलेलं होतं, म्हणून आपण ह्या कंपनीवर फोकस करणार आहोत. त्यानंतर यांचा पॅट जर बघितला, प्रॉफिट आफ्टर टॅक्स, तर तो पण खूप जास्त वाढलेला आहे. बघा, 10 कोटी रुपये होता फक्त पॅट 2023ला, तिथून तो 36 कोटी रुपये झाला 2024ला, आणि 2024पासून 2025मध्ये 133 कोटी रुपये यांचा प्रॉफिट आहे.
133 कोटी रुपये. म्हणजे 2 वर्षांमध्ये तुम्ही जर बघितलं तर प्रॉफिट 10 कोटी रुपयावरून 133 कोटी रुपयावर गेलेला आहे. तर खूप चांगला प्रॉफिट आहे, जवळपास 13-14 पट प्रॉफिट जो काही तो वाढलेला आहे. त्यानंतर रेव्हेन्यू जर बघितलं तर रेव्हेन्यू पण तशाच प्रकारे वाढलेले आहेत आपले, भरपूर जास्त 3-4 पटीने रेव्हेन्यू वाढून गेलेले आहेत. आणि ॲसेट जर बघितलं ते आपण यांच्या भरपूर वाढलेले आहेत. तर फायनान्शियल जर बघितले या कंपनीचे भरपूर मजबूत आहे आपल्याला बघायला मिळतं आहे. आता याच्याविषयी आपण जर काही महत्त्वाचे रेशो जर बघितले तर आपण थोडेसे काही रेशो पण बघून घेऊ महत्त्वाचे, जेणेकरून की तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे याच्याविषयी नॉलेज येईल. तर जे महत्त्वाचे रेशो आपण बघत असतो IPOमध्ये, तर त्यामध्ये सगळ्यात पहिले ही जी काही कंपनी आहे पॉझिटिव्ह पॅट आहे, यांचा डेट टू इक्विटी रेशो जो का तो 1पेक्षा कमी आहे. 217 रुपये 17 कोटी रुपयाचे जे काही कर्ज आहे ते आपल्याला वाटतं भरपूर आहे, पण या कंपनीसाठी जास्त नाही आहे, कारण यांचे ॲसेट्स भरपूर आहेत आणि यांचा प्रॉफिट पण भरपूर आहे. म्हणून डेट टू इक्विटी रेशो जो काय आहे तो 0.74 आहे. जर 1पेक्षा कमी जर असला डेट टू इक्विटी रेशो तो एकदम चांगला आहे, म्हणजे याच्यावर कर्ज पण जास्त नाही, खूप कमी कर्ज आहे. यांचा ROE आणि ROC जर आपण बघितला तर 63% आहे ROE. आणि नॉर्मली आपण काय बघतो का ROE जो काही तो 20% पाहिजे आहे, 15-20% आसपास पाहिजे, ते चांगला ROE आपण मानला जातो. इथं 63% आहे म्हणजे खूप जास्त आहे. तर रिटर्न ऑन इक्विटी आणि ROC दोन्ही पण जर बघितलं तर खूप चांगलं आहे यांचं. रिटर्न ऑन इक्विटी या गोष्टी जेवढ्या जास्त असल्या तेवढ्या चांगल्या असतात IPOमध्ये. त्यांचा रिटर्न ऑन इक्विटी जवळपास 63% आहे, म्हणजे खूप जास्त आहे. तुम्ही जर बघितलं तर आपल्यासाठी ती खूप चांगली गोष्ट आहे का ही जी काही कंपनी आहे ती खूप चांगले रिटर्न्स काढून देते आहे इन्व्हेस्टर्सला. त्यानंतर सगळ्यात शेवटी याचा जर आपण PE ratio जर बघितला तर हा 23चा आहे, म्हणजे PE ratio पण काय खूप जास्त नाही, म्हणजे एक चांगली कंपनी आपल्याला एका चांगल्या व्हॅल्युएशनला मिळते आहे. हे जे काही शेअर आहे ते फक्त आपल्याला 23च्या PEने मिळत आहे. तर तुम्ही नॉर्मली जर बघितलं, ज्या पण कंपन्यांचा रिटर्न ऑन इक्विटी एवढा जास्त असतो त्यांचा PE ratio पण खूप जास्त असतो, पण ह्या कंपनी जे काही हे शेअर आहेत आपल्याला फक्त 23 रुपयाच्या PEने मिळणार आहेत, म्हणजे खूप कमी व्हॅल्युएशनमध्ये आपल्याला इथं शेअर्स मिळत आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. कित्येक सोलर इंडस्ट्रीचे जे काही कंपन्या आहेत त्यांचा PE ratio खूप जास्त होतो, इथं भरपूर कमी आहे, म्हणून खूपच महत्त्वाचा IPO असणार आहे. आता सगळ्यात शेवटी एक गोष्ट काय आहे, याचा सर नेमकं याचा GMP सध्या किती चालू आहे, याचा जो काही GMP आहे तो सध्या 15 ते 20% आसपास चालू आहे. म्हणजे तुम्ही जर अप्लाय केलं, अलॉटमेंट जर झाली तर 15 ते 20% तुम्हाला प्रॉफिट होऊ शकतो आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये तुम्ही जर सबस्क्रिप्शन जर बघितलं ना इथं, तर सबस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिसेल इथं त्याचं सबस्क्रिप्शन पण खूप चांगलं आलेलं आहे. 23 तारखेला IPO close होणार आहे उद्या, तर 23 सप्टेंबरमध्ये तुम्हाला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत टाईम आहे अप्लाय करण्यासाठी. याचे जे काही सबस्क्रिप्शन आहे ते पहिल्या 1-2 दिवसामध्ये पण खूप चांगला आलेला आहे. तर हा जो काय IPO आहे तो ऑलरेडी 6 पट जास्त ओव्हर सबस्क्राईब झालेला आहे, म्हणजे 6 पट जास्त भरला गेलेला आहे. खूप चांगली गोष्ट आहे, खूप चांगल्या प्रकारे IPO भरलेला आहे, म्हणून तुम्ही याला नक्कीच अप्लाय करू शकता आहात ज्यांना पण करायचं असणार आहे. तुम्हाला जर अजून जास्त जर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, तुम्हाला खाली तसं RHP पण असतं, तुम्ही याला डाउनलोड करून बाकीचे इन्फॉर्मेशन पण घेऊ शकता. तर अशा प्रकारचा पूर्ण IPO आहे, इंटरेस्टिंग IPO आहे, त्यामुळे तुम्ही याला नक्की अप्लाय करू शकता आहात. अजून पण एक IPO होता आय व्हॅल्यूचा, त्याच्यावर मी व्हिडिओ नाही बनवलेला आहे कारण त्याला अप्लाय नाही करायचं आपल्याला, त्याच्यामध्ये प्रॉफिट होण्याचे चान्सेस कमी आहेत. पण हा IPO खूप चांगला आहे, म्हणून ज्यांना पण इंटरेस्ट आहे नक्कीच लगेचच्या लगेच तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय कसं करायचं आहे याचा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही लिंकवर क्लिक करा, तिथं तुम्हाला समजेल कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही लगेच अप्लाय करू शकता. आजच्या आज 23 सप्टेंबरला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला वेळ असणार आहे. ठीक आहे. आणि डिस्क्रिप्शनमध्ये बाकीच्या पण लिंक्स आहेत. ठीक आहे, त्या बाकीच्या पण लिंक्स तुम्ही बघू शकता आहात. टेलिग्रामची लिंक आहे, आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, जिथे तुम्ही फ्रीमध्ये आपल्या वेबिनारला जॉईन करू शकता. ज्यांना पण इंटरेस्ट आहे त्याला पण तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे. सो चला, तर व्हिडिओ आवडलेला असणार आहे तर सर्वांनी लाईक करायचा आहे आणि चॅनलला तर तुम्ही सबस्क्राईब केलेलाच असणार आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला काय चांगलं वाटलं याच्याबद्दल मला कमेंट नक्की करायची आहे. ठीक आहे, ज्यांनी ज्यांनी पण अप्लाय केलेला आहे त्यांनी मला नक्की कमेंट करा. आणि ज्यांना पण प्रॉफिट होईल तर प्रॉफिट झाल्यानंतर पण मला इथं येऊन नक्की कमेंट करायची तुम्हाला किती ह्या IPOमध्ये प्रॉफिट झालेला आहे. Okay, so thank you so much everyone here and भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.